खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि कोण महिला यासाठी पात्र असणार आहे या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंना, आजच्या घडीची काय अपडेट आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत दरमहा 1500 रुपये पात्र महिलांना थेट बँक खात्यात जमा करण्यात येत असते. मात्र आता ऑक्टोबरचा महिना उजाडला तरी सुद्धा सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा झालेला नाही आहे. त्यामुळे पैसे नेमके कधी येणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत. सप्टेंबर महिन्याचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नसल्या कारणाने लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात येत्या आठवडाभरात सप्टेंबरचा हप्ता हा जमा केला जाणार असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. मात्र आठवडाभरात जर हा हप्ता जमा झाला नाही तर थेट दिवाळीच्या शुभमुहूर्तावर तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे हे खटाखट जमा केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि ही माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि अशी 100% खरी माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका जबरदस्त अपडेटसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.